हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, मी आज आहे ना ढेमशाची रेसिपी बनवणार आहोत. ढेमशाची भाजी करायची आहे, खूप छान लागते आणि आपलं हे खूप पौष्टिक पण आहे. तर आता हे ढेमसे ना असे बारीक चिरून घेते मी जरा फोडी फोडी करून. आणि त्या भाजीसाठी मी 4 चमचा हरभरा डाळ घेतलेली आहे. बघा, ही हरभरा डाळ भिजत ठेवली आहे पाण्यामध्ये. आता हे 2-3 पाण्याने धुवून घेऊ आणि मग पाण्यामध्ये अशी 10-15 मिनटं भिजत ठेवायची आहे. हे पहा, ढेमसेचे मी छोटे छोटे अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, आपण बटाट्याच्या फोडी करतो तसे. आणि डाळ पण भिजत ठेवून 15-1 मिनिटं झालेले आहेत. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यात तेल घालून घेऊ. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान अशी भाजी लागते. हे पहा, थोडं तेल घातलंय. आता तेल गरम झालंय, त्यात जिरी मोहरी घालून घेऊया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, छान असं तडतडून द्यायचे. थोडा चिमूटभर हिंग, कांदा लसूण मसाला 1 चमचा घातलाय, अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं लाल तिखट आणि हळद. आणि मग हे टाकून घेऊया आपण. छान असं परतून घेऊया ढेमसं. आमच्या इकडे त्याला ढेमसं म्हणतात. हे पहा, छान असं तेलात आपण जरा परतून घेऊया, म्हणजे चव पण छान लागते आणि शिजतं पण पटकन. चांगलं 2-3 मिनिटं परतून घेऊया. हे पहा, 2-3 मिनिटं झालेले आहेत परतून. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ.
आता आपण भिजत घातलेली हरभरा डाळ घालून घेऊया. हे बघा, खूप चव छान लागते हरभरा डाळीची ह्या भाजीमध्ये. आता त्यात पाणी घालू. ह्या ढेमसामध्ये जर मोठ्या मोठ्या बिया असल्या तर त्या काढून टाकायच्या अगोदरच कापताना. आता याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया, 2 चमचे. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि मध्यम गॅसवर शिजू दे. आता याच्या झाकण काढून आपण कोथिंबीर घालून घेऊया. हे बघ, ते छान पण असा कलर दिसायला लागलेला आहे आणि चवीला पण सुंदर भाजी लागते ही. थोडं शिजायला वेळ लागतो, तरी 5 मिनिटात होईल ही आपली भाजी. तुम्हाला जर ही भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर शिजू देऊ आपण. हे पहा, आता झाकण काढून बघूया. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. शिजलं का पाहूया. हे बघा, आपली ढेमशाची भाजी तयार. ढेमशाची रेसिपी तयार.